जगभरातील तरुणाईला उत्कंठा लागलेला व्हॅलेंटाईन वीक आठवडाभर साजरा करण्यात येतोय. या दिवशी प्रेमभावना व्यक्त करण्यासाठी गुलाबाच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. ही फुले पुरवण्यासाठी मावळातील गुलाब फूल उत्पादक शेतकऱ्यांची मोठी लगबग सुरू झाली आहे. मावळातील गुलाबांना विदेशात मोठी मागणी आहे. यावर्षी व्हॅलेंटाईन डेला मावळातून पंचवीस ते तीस लाख फुलांची निर्यात होणार आहे. व्हॅलेंटाईन डे अर्थात चौदा फेब्रुवारीला देश विदेशातून गुलाबाच्या फुलांना मोठी मागणी असते. या दिवसाच्या पार्श्वभूमीवर मावळातील फूल उत्पादक शेतकरी डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून कामाला सुरुवात करतो. सव्वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी हा जागतिक बाजारपेठेत फुलांची निर्यात होण्याचा कालावधी असतो. यावर्षी मावळातील गुलाबांच्या निर्यातीला सव्वीस जानेवारीला सुरुवात झाली. मात्र यावर्षी विदेशी बाजारपेठेत मागणी घटल्याने शेतकऱ्यांसह उत्पादक कंपन्यांना काहीसा फटका बसणार आहे.
अ, दरवर्षी व्हॅलेंटाईन डेसाठी आमची शे सर्व शेतकऱ्यांची अ, जी तयारी असते की आपण वर्षभर जे काम करतो त्यामध्ये व्हॅलेंटाईन डे हा एक दिवस असा असतो की त्यांनी आपल्या पूर्ण अ, वर्षाचा ताळेबंद अवलंबून असतो. प्रत्येक शेतकरी हा त्याच्यावरती वर्षभर काम करत असतो की त्या काळामध्ये माझं प्रोडक्शन कसं जास्त येईल आणि दोन पैसे मला कसे जास्त भेटतील ह्याच्यावरतीच विचार करत असतो. तर आम्ही गेले पंधरा वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय. आता दिवसेंदिवस ह्याच्यामध्ये चांगली वाढ व्हायला लागलेली आहे. जेव्हा छोट्या प्रमाणात होतं किंवा कमी शेतकरी होते तेव्हा खूप अडचणी येत होत्या. आता शेतकरी मोठ्या प्रमाणात उतरायला लागल्यामुळं थोड्याशा अडचणी कमी भासायला लागल्यात. मार्केट मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हायला लागलं. आपण या ह्या वर्षी साधारण सहा सात देशामध्ये काम क करतोय. दरवर्षीप्रमाणे आपण ह्यावर्षी थोड्याशा ऑर्डर जास्त घेतल्या, पण ह्यावर्षी आमचं प्लॅनिंग निसर्गामुळं थोडंसं कोलमडलं. त्यामध्ये पाऊस जास्त पडल्यामुळं सर्वांनी असा अंदाज बांधला होता की यावर्षी थंडीसुद्धा जास्त पडेल, पण यावर्षी थंडीचं प्रमाण कमी राहिल्यामुळं जे फूल पन्नास ते बावन्न पंचावन्न दिवसामध्ये बरोबर व्हॅलेंटाईनच्या काळामध्ये येईल अशी अपेक्षा होती, ते फूल बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये निघालं. सगळ्यांचं प्रोडक्शन हे साधारण दहा दिवस अगोदर आलं आणि त्यामुळं असं झालं की ज्यावेळी ज्या शिपमेंट असतात त्यावेळी माल कमी पडणार आहे आणि डोमेस्टिकमध्ये प्रोडक्शन जास्त असल्यामुळं मागणी कमी झाली. पण चला ठीक आहे, तरी यावर्षी भारतामध्ये सुद्धा चांगला रेट मिळालेला आहे. डोमेस्टिक मार्केटला सुद्धा यावेळी चांगला रेट मिळालेला आहे. पण एक्सपोर्टमध्ये ह्यावर्षी जसं आम्हाला वाटलं होतं तसं आम्हाला आमच्या प्लॅनिंगवरच काम करता नाही आलेलं आहे. आपण यावर्षी Australia, Dubai, Malaysia, Japan, New Zealand ह्या देशामध्ये काम केलं आहे.
तसं जर पाहिलं तर गेले दहा वर्षामध्ये आपल्याकडनं जो एक्सपोर्ट होतोय याच्यामध्ये दरामध्ये असा काही फरक जास्त झालेला नाही आहे. पण दहा वर्षापूर्वी जो पाठवायचा खर्च येत होता किंवा आपल्याकडनं जे माल विकत घेत होते एक्सपोर्टर लोक, त्यांना जो ट्रान्सपोर्टचा खर्च होता त्याच्यामध्ये चार पटीने वाढ झाला. कोरोनाच्या काळामध्ये जी वाढ झाली ती कमी झालीच नाही आणि त्यामध्ये परत जी एस टी आकारला गेला. त्यामुळं भारतामधून जो माल एक्सपोर्ट व्हायचा, जे लोक आपल्याकडनं माल घ्यायचे त्यांना तो परवडत नाही आहे. म्हणजे दर तो बारा चौदा सोळा रुपये ह्याच याच्यामध्ये राहिला, पण त्यावेळेचा खर्च आणि आताच्या खर्चामध्ये जर विचार जर केला तर खूप मोठी तफावत आहे. तर एक्सपोर्टर लोकांना आपल्याकडनं माल घ्यायला परवडत नाही आहे. ते केनिया, इथिओपिया, इक्वेडॉर ह्या देशामधून जास्त प्रदान द्यायला लागले का, तर त्यांच्याकडनं त्यांना वाहतुकीचा दर खूप कमी प्रमाणात भेटतो. त्या गव्हर्नमेंटने त्यांना वाहतूक खर्चाची सवलत दिलेली आहे. तर आपल्याकडनं सुद्धा आम्ही तेच मागणी करतो की आपल्या देशातून एक्सपोर्ट कसा वाढेल याच्यावरती जर गव्हर्नमेंट लेवलकडनं सपोर्ट जर झाला तर शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन घेतोय, पण एक्सपोर्ट करण्यासाठी ज्या फॅसिलिटी पाहिजे त्या फॅसिलिटी नसल्यामुळं तो फायदा शेतकऱ्याला घेता येत नाही आहे. आणि एक्सपोर्टर लोकांना आपल्याकडनं घेतलेला मालाला मा रेट जास्त मोजावा लागतोय, त्यामुळे ते आपल्याकडनं कमी प्रमाणात माल घ्यायला लागलेले आहेत. दिवसेंदिवस आपल्याकडनं एक्सपोर्ट हा कमी व्हायला लागलेला आहे.
अ, साधारण एका फुलाला काय दर मिळतो?
यावर्षी आपल्याला चौदा ते सोळा रुपये रेट मिळालेला आहे. म्हणजे चाळीस सेंटी पन्नास सेंटीमीटरला आपल्याला यावर्षी चौदा रुपये रेट मिळालेला आहे आणि सोळा रुपये हा साठ सेंटीमीटरला मिळालेला आहे.
प्रेमाचं प्रतीक म्हणून कोणत्या रंगाला जास्त मागणी आहे?
तसं व्हॅलेंटाईन डे हा म्हणजे प्रेमाचं प्रतीक म्हणून लाल गुलाबाचा असतो, त्यामुळं व्हॅलेंटाईन डेच्या काळामध्ये लाल फुलालाच मागणी जास्त मोठ्या प्रमाणात जगभरातून असते.
अ, बरं.
प्रोसिजर तशी म्हणजे एक फुलाचा कालावधी हा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा आहे. पण प्लांटेशनपासून जे लोक समजा व्हॅलेंटाईन डेचा प्लॅनिंग करतात तर ते जून जुलैच्या दरम्यान प्लांटेशन करतात, सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान ब्लेंडिंग करतात, त्यानंतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सॉफ्ट पिंचिंग करतात, जेणेकरून व्हॅलेंटाईनच्या काळामध्ये आपल्याला प्रोडक्शन कसं जास्त येईल. रेग्युलर जे प्रोडक्शन घेतात ते साधारण डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पूर्ण कटिंग बेंडिंगचं प्लॅनिंग करतात.
मावळातील या लाल गुलाबाची भुरळ परदेशी पाहुण्यांना लागली असून सध्या हा गुलाब साता समुद्रापार जाण्यासाठी सज्ज झाला आहे. यासाठी साई रोज पुष्प फॅक्टरीमध्ये गुलाबाच्या पॅकिंग करण्यासाठी कामगारांचे हात गुंतले आहेत. मावळातील गुलाब शेतीने येथील शेतकऱ्यांना मालामाल केलं असून दहा गुंठ्यात सुरू केलेली शेती पन्नास एकरावर आली आहे. शेतकऱ्यांनी एकत्रित साई रोज कंपनी स्थापन करून गुलाब शेतीतून वार्षिक कोट्यावधींची उलाढाल होते. यातून भारतात मोठे परकीय चलन आणण्याचा पराक्रम या शेतकऱ्यांनी केला आहे.
लाल फूल हाताळताना आनंद वाटतो, कारण लाल फूल हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं आणि व्हॅलेंटाईनमध्ये हे एकमेकांना म्हणजे बो माणूस समोरचा नाही बोललं तरी हे फुल दिल्यानंतर माना माणसाच्या मनातल्या भावना कळतात, त्यामुळं छान वाटतं. आणि एक्सपोर्टची तयार वे व्हॅलेंटाईनमध्ये एक्सपोर्ट माल केला जातो, त्याचे जून जुलैपासूनच तयारी चालू असती. त्यानंतर डिसेंबरच्या एंडिंगच्या वेळेस पण या फुलांचे कट मारले जातात आणि जानेवारीच्या एंडिंगला व्हॅलेंटाईनचे आतमध्ये तयारी केली जाते.
तो अभी वैलेंटाइन डे शुरू हो गया है, तो हम लोगों ने जनवरी के लास्ट महीने से ही चालू कर दिया है, क्योंकि बहुत लोड रहता है फूलों का। तो हम लोग अभी इसमें एक्सपोर्ट का फूल निकालते हैं और जो ख़राब फूल रहते हैं उसे निकालते हैं. जो लोकल का माल रहता है वो लोकल में जाता है और जो एक्सपोर्ट का माल रहता है वो एक्सपोर्ट में जाता है. और अच्छा लगता है हमें काम करके और बहुत खुशी भी होती है कि हमारे द्वारा जो फूल रहता है, सॉर्ट किया रहता है, वो बाहर भी दूसरों में जाता है, तो हमें बहुत खुशी मिलती है. हम्म.
हाँ.
हाँ, फूल जो है, गुलाब फूल जो है प्रेम का एक प्रतीक होता है, प्रेम को दर्शाता है गुलाब का फूल.
जास्त
आता परदेशामध्ये टॉप सिक्रेट या फुलाला सगळ्यात जास्त मागणी आहे.
काय दर आहे तिथे? परदेशात काय दर मिळतो?
साधारणतः सोळा ते रुपये, सोळा ते अठरा रुपये दर मिळतो.
किती महिने लागते पीक यायला?
हे पीक घ्यायला साधारणतः याची व्हॅलेंटाईनची पूर्वतयारी म्हणून साधारणतः एक डिसेंबर ते दहा डिसेंबरमध्ये याची पूर्वतयारी केली जाते. तदनंतर साधारणतः सत्तावीस जानेवारीनंतर एक्सपोर्ट फुलाचं पॅकिंग केलं जातं. त्याप्रमाणे परदेशामध्ये मार्केटमध्ये ज्याप्रमाणे मागणी असेल त्याप्रमाणे पाठवलं.
नमस्कार, मी तानाजी शेंडगे, अ, साई रोजेस परिवारामध्ये फुल उत्पादन क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही बॉक्स पॅकिंगसाठी साधारणतः रोजची थेट ऑर्डर घेतो आणि थेट ऑर्डर घेतल्यानंतर आम्ही स्वतः मार्केटिंग करत असताना अ, आम्ही फुलांचा रेट स्वतः कोड करतो आणि पूर्णतः ऑनलाईन ऑर्डर घेतो. ऑनलाईन ऑर्डर घेतल्यानंतर प्रत्येकाच्या अ, मागणीनुसार कोणाला वीस बॉक्स हवे असतात, कोणाला पंचवीस बॉक्स हवे असतात, ज्या ज्याप्रमाणे ज्याची रिक्वायरमेंट असेल त्या त्याप्रमाणे ऑर्डर घेऊन आम्ही त्याचा रेट कोड करून त्यांना ही फुलांचे बॉक्स आम्ही अ, ज्या काही लोकांचे ट्रान्सपोर्टमध्ये एअरपोर्ट विमानाने पाठवले जातात, काहींचे रेल्वेने पाठवले काही जातात, काहींचे बसने पाठवले जातात आणि साधारणतः आम्ही रोज सत्तर ते ऐंशी हजार फुलाची विक्री पर डे करत असतो.
व्हॅलेंटाईनच्या काळामध्ये विदेशामध्ये फुलांची निर्यात करण्यासाठी साधारणतः दहा लाखा फुलांपर्यंतची आम्ही ऑर्डर घेतो आणि ते विदेशात विक्री करून भारतामध्ये परकीय चलन आणण्याचा पवना फुल उत्पादक संघाच्या मार्फतून अत्यंत चिकाटीने प्रयत्न करत असतो. फुलांच्या महागाईमध्ये फुलांच्या किमतीमध्ये साधारणतः जास्त महागाई वाढलेली नाही, परंतु रॉ मटेरियलमध्ये, औषधामध्ये, खतामध्ये या चालूमध्ये जास्त महागाई वाढल्यामुळे फुलाचे जे दर आहेत ते स्थिरच राहिलेले आहेत. त्यावेळी आम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर कृषी खात्याकडनं त्यांचं पत्र लागतं. प्रत्येक वेळेला महाराष्ट्र शासनाकडनं अत्यंत मुकुंद ठाकर यांचे संबंध जवळीक झाल्यामुळे चांगल्या प्रकारे ते आम्हाला सहकार्य हमेशा करत असतात.